महात्मा ज्योतिबा फुलेचा चार ओळी ऐकूया माझ्या शब्दात. ज्योतिबावानी नाही जगामधी कोणी, त्या राजाची होती साऊ महाराणी. ज्योतिबावानी नाही जगामधी कोणी, त्या राजाची होती साऊ महाराणी. ज्योतिबानी आपल्यासाठी केले रक्ताचे पाणी, म्हणून गातो आम्ही गर्वाने ज्योतिबांची गाणी. ज्योतिबावानी नाही जगामध्ये कोणी, त्या राजाची होती साऊ महाराणी. ज्योतिबावानी नाही जगामध्ये कोणी, त्या राजाची होती साऊ महाराणी.